खरं तर या गावात पाय टाकलाय आणि इंद्रजित भालेरावांची मला कविता आठवली की काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, तिथं उन्हात उन्हात तळतात माणसं, मातीत मातीत मळतात माणसं, त्यांच्या उसाला, त्यांच्या घामाला, त्यांच्या भावाला भाव लई सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. पण या कवितेत मात्र आता मला बदल करावासा वाटतोय. काटाकुट्याचा रोड नाही आता या गावाला, साधी सुधी शिक्षण संकुल नाहीत, 15-15 फॅकल्टी असणारी ही समर्थ फाउंडेशन आहे. आणि तुमच्यासारख्यांचं सगळ्यांचं नशीबवान तुम्ही आहात की तुमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना हे सोन्याचे दिवस व्यावसायिक शिक्षणाच्या माध्यमातून इथून तुम्ही बाहेर पडल्यानंतर येणार आहेत. पण जो प्रमोदनं पहिल्याच राऊंडला आई वडिलांचा विषय काढला, एकदम आई वडील म्हणजे काळजाचा विषय आहे दोस्तांनो. कारण बाप कितीही तुमच्या पुढे संकट येऊ देत, बाप तुम्हाला रडताना कधी दिसणार नाही, कधीच दिसणार नाही. मुलं असू देत, मुले असू देत, ए अजिबात रडायचं नाही असं म्हणणारा बाप असतो. आणि त्या आई वडिलांच्या काळात मी कोरोनामध्ये होतो साहेब. कोरोनामध्ये मी 3 शेर लिहिले होते. बाल्याला बाली गावली, 10 बाय 10ची खोली गावली, आपल्याच बायकोची गोलगोल साडी, राहायला माडी, फिरायला गाडी झाली. शहरात बाल्या अडकला, आई वडील मात्र गावाकडे राहिले. पण कोरोनाच्या काळात शहरातले जे बाल्या बाली होते ती गावाकडे पळायला लागले. मग असं नेमकं काय आहे गावात आणि ती नेमकी काय मागत होती, या अनुषंगानं 3 शेर ऐकवणार आहे. आणि त्यानंतर मग मी माझ्या आईच्या अनुषंगाने एक कविता घेणार आहे आणि मग मी दुसऱ्या राऊंडला येणार आहे. शहरात अडकलेल्या या पिढीचं कोरोनाच्या काळात नेमकं गावाकडं काय अडकलं होतं की आपण एक कम्प्युटरवरती एक फोल्डर सेव्ह करावा, त्याला पासवर्ड टाकावा आणि पासवर्ड त्या फोल्डरची आपल्याला 2-3 वर्ष गरजच लागू नये आणि अचानक त्या फोल्डरची 2-3 वर्षानंतर आपल्याला आठवण यावी, पण आपला पासवर्ड हरवलेला असावा, अशी काहीतरी गत या कोरोनाच्या काळात झाली. शहरातल्या लोकांनी गावाकडच्या वाटांचे पासवर्ड हरवलेले होते आणि गावाकडच्या वाटांचा पासवर्ड होता कोरोना. या शहरात अडकलेल्या तरुणांना तरुणींना गावाची आठवण कधी झाली कोरोनाच्या काळात, आई वडिलांची आठवण कधी झाली कोरोनाच्या काळात, त्या अनुषंगाने मी 3 शेर लिहिले होते. आणि त्यानंतर मग आईची कविता काय लिहिले होते ते पहा. शहर कशाला धावत आहे गावाकडे, शहर कशाला धावत आहे गावाकडे, काय नेमके मागत आहे गावाकडे. शहरामध्ये इतका पाऊस कुठून आला, शहरामध्ये इतका पाऊस कुठून आला, की आई अश्रू ढाळत आहे गावाकडे. आज मुलं आमची शिकली, डॉक्टर झाली, वकील झाली, शहरात गेली आणि आपले आई वडील मात्र गावाकडे राहिले. अरे बाप छाती फुलवून सांगतो की माझा थोरला पोरगा इंजिनियर आहे, त्याच्या 2-3 गाड्या आहेत, 2-3 फ्लॅट आहे, अभिमानाने सांगतो. दुसरा पोरगा माझा डॉक्टर आहे, त्याच्या 2-3 फ्लॅट आहेत, त्याच्या 2-3 गाड्या आहेत, अभिमानाने सांगतो. पण कोरोनाच्या काळात आई वडिलांच्या सोबत कुणीही नव्हतं. ही मोठी शोकांतिका आहे. मग शेवटला मी लिहिलं, हाही नाही तोही नाही, कुणीच नाही शेवटी, हाही नाही तोही नाही, कुणीच नाही शेवटी, कोण आईला जाळत आहे गावाकडे, काय नेमके मागत आहे गावाकडे. शहर कशाला धावत आहे गावाकडे.